अ, नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी राकेश पारा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे तहसील कार्यालय धडगाव येथे. तहसील कार्यालय धडगाव येथे धडगाव येथील तहसील कार्यामधले सर्व कर्मचारी आज संपला बसलेले आहेत. एकीकडे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आणि डॉक्युमेंट जुडाजुडी करण्यासाठी लोक इथं अ, फिरत आहेत, परंतु तहसील कार्यालयामध्ये तहसील कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे पुढील कामं त्यांची होत नाही. अ, सर, नेमका संप कशासाठी आहे हा?
आमची जुनी पेन्शन मागणी व महसूल कर्मचाऱ्यांचे विविध जुन्या समस्या करीत आहे.
अ, किती दिवसपर्यंत चालणार आहेत?
हा जोपर्यंत शासनाने आमची मागणी पूर्ण केली नाही तोपर्यंत बेमुदत संप चालणार आहे.
तुम्ही बघू शकतात, जोपर्यंत अ, शासन यांची मागणी पूर्ण करत नाही तोपर्यंत यांचं म्हणणं आहे की अ, संप असाच चालू राहील. अ, सर, यासाठी सकाळपासून लोक इथं आलेले आहेत, अ, काही रेशन कार्डासाठी आलेले आहेत, वेगवेगळ्या कारणासाठी तहसीलला लोक आलेले आहेत. अ, त्यांची गैरसोय होत नाही असं वाटत नाही का?
हो, त्यांची गैरसोय होऊन राहिली, पण आमच्या संप असल्यामुळे आज आम्ही आजपासून बे बेमुदत संपावर गेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं काम बंद राहील. त्यामुळे लोकांना अडचणी येऊन राहिलं, पण आमच्या मागण्या पूर्ण व्हावे अशी आमची अपेक्षा आहे.
सर, या मोर अ, या संपाबाबत तुमच्या वरिष्ठांशी तुमचं बोलणं झालेलं आहे का?
हो, झालं आहे आमचं बोलणं. आधी नोटीस दिली होती आम्ही. आमचं संप हे दहा तारखेपर्यंत चालू आहे. आधी आधी आम्ही काळे झेंडे लावत संप केला होता. एक दिवस लेखणी बंद केली होती. आजपासून आता बेमुदत संपावर उतरलो आहे.
तुम्ही बघू शकतात, अ, तहसील कार्यालयामधील स सर्व जे कर्मचारी आहेत संपावर ठाम आहेत आणि बाजूला तुम्ही लोक बघू शकतात इकडच्या साईडला की हे जे सर्व लोक आहेत अ, ते विविध कामासाठी अ, तहसीलदार कार्यालय धडगाव येथे आलेले आहेत. आपण यांच्याशीही पण चर्चा करूया. अ, कशासाठी आले दादा तुम्ही?
आम्ही रेशन कार्डसाठी आलो.
रेशन कार्डासाठी. किती वाजेला आले?
सकाळी सात आठ वाजता.
सात आठ वाजता. मग तुमचं काम तर आता तर संप आहे, काय कराल मग? कोणतं गाव तुमचं?
शेलकी.
शेलकवी. खेड्यापाड्याहून लोक धडगाव तालुक्यात येत असतात आणि आज बाजार असल्याकारणाने अ, सर्वे ऑफिसावर जे कामं असतात, अ, शेतातली कामं उरकून सोमवारचा जो बाजारचा दिवस असतो या सोमवारी अ, धडगाव तालुक्यातील लोक वेगवेगळ्या कार्यालयामध्ये येत असतात, परंतु आज संप असल्याकारणाने अ, खेड्यावरचे जे लोक आहेत ते असेच बाहेर बसलेले आपल्याला दिसत आहेत.
शकता आम्ही काय पोरं आहे.